शिवसेना नेते आणि मंत्री pratap sarnaik यांच्या Pro Govinda स्पर्धेत जय जवान गोविंद पथकाला संधी देण्यात आली नसल्यानं जय जवान पथकानं नाराजी व्यक्त केली आहे. आयोजकांनी राजकारण करून आम्हाला बाहेर काढल्याचा दावा जय जवान पथकानं केलाय. तर 10 जून रजिस्ट्रेशनचा शेवटचा दिवस होता. जय जवान पथकाला रजिस्ट्रेशन करायला उशीर झाल्यानं संधी दिली नसल्याचं स्पष्टीकरण आयोजकांनी दिलं.
खरं तर आमचं जे रजिस्ट्रेशन झालं, आम्ही साधारणपणे 11:45 पासून रजिस्ट्रेशनसाठी पूर्ण रेडी बसलेलो होतो. आमची टीम बसलेली होती रजिस्ट्रेशनसाठी. आम्ही ती साईट ओपन करण्यासाठी कंटिन्यू प्रयत्न करत होतो. त्या एकच नव्हते तर आम्ही चौघं पाच जण त्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होतो. साईट ओपन होत नव्हती, लिंक ओपन होत नव्हती. आणि ओपन झाल्यानंतर ज्या आम्ही I think so 12:02 12:03ला link open झाल्यानंतर आमची विदिन 1 मिनिटमध्ये आम्ही ते रजिस्ट्रेशन केलं. 12:04ला आम्ही स्क्रीनशॉटही आमच्या ग्रुपला पाठवला. आणि ज्या वेळेला आम्हाला असं वाटलं की एवढ्यात ऑब्व्हियसली आमचा नंबर लागेल, परंतु ज्या वेळेला 2 दिवसानंतर रजिस्ट्रेशन पाहतोय तर त्या 32 टीममध्ये आमचं नाव नव्हतं. आता हे सर्वज्ञात आहे की राजकारण झालं की खेळ झाला की नक्की काय झालं. कदाचित जय जवान गोविंदा पथकाचं ह्या वर्षी hat trick होती, त्या hat trick साठी सुद्धा कदाचित हा.